Farmer ID card बनवा मोबाईलवरती आणि फ्री मिळवा या सुविधा. Farmer ID card on mobile. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. नवनवीन अपडेटसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. Farmer ID card on mobile. आजच्या डिजिटल युगात प्रत्येक क्षेत्रात आधुनिकीकरण होत आहे. कृषी क्षेत्रही यास अपवाद नाही. भारत सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे, शेतकरी ओळखपत्र किंवा फार्मर आयडी. या लेखात आपण या महत्त्वपूर्ण उपक्रमाबद्दल सविस्तर माहिती घेऊया. शेतकरी ओळखपत्र म्हणजे काय? शेतकरी ओळखपत्र हे एक विशेष डिजिटल ओळखपत्र आहे, जे आधार कार्डप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला एक विशिष्ट ओळख प्रदान करते. हे ओळखपत्र शेतकऱ्यांच्या सर्व माहितीचे डिजिटल संकलन करते आणि त्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यास मदत करते. पात्रता. या ओळखपत्रासाठी अर्ज करण्यासाठी काही महत्त्वपूर्ण निकष आहेत. 1. अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. 2. अर्जदाराकडे शेतजमिनीचा कायदेशीर मालकी हक्क असणे गरजेचे आहे. 3. अर्जदाराचे नाव 7/12 उतार्यावर नोंदलेले असणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे. शेतकरी ओळखपत्र मिळवण्यासाठी खालील कागदपत्रे आवश्यक आहेत. 1. आधार कार्ड. 2. 7/12 उतारा. 3. आधार कार्डशी लिंक केलेला मोबाईल नंबर. शेतकरी ओळखपत्राचे फायदे. 1. डिजिटल ओळख. शेतकऱ्यांची एक विश्वसनीय डिजिटल ओळख तयार होते. ही ओळख सर्व शासकीय व्यवहारांमध्ये मान्यता प्राप्त असते. 2. माहितीचे एकत्रीकरण. शेतकऱ्याची सर्व महत्त्वपूर्ण माहिती एकाच ठिकाणी संकलित केली जाते. यामुळे वारंवार विविध कागदपत्रे सादर करण्याची गरज कमी होते. 3. योजनांचा सुलभ लाभ. शासकीय योजनांसाठी अर्ज करताना प्रक्रिया सोपी होते. किसान सन्मान योजनेसारख्या महत्त्वपूर्ण योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी आवश्यक असणार आहे. 4. कर्ज सुविधा. शेतीविषयक कर्ज घेण्याच्या प्रक्रियेत सुलभता येते. बँका आणि वित्तीय संस्थांमध्ये ओळख सिद्ध करणे सोपे होते. 5. डिजिटल व्यवहार. ऑनलाईन शेतीविषयक व्यवहार करणे सुलभ होते. डिजिटल पेमेंट आणि इतर ऑनलाईन सेवांचा लाभ घेणे सोपे होते. भविष्यातील महत्त्व. शेतकरी ओळखपत्र हे भविष्यातील शेती व्यवसायात अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सर्व शासकीय योजनांसाठी ते अनिवार्य होणार आहे. डिजिटल कृषी व्यवहारांसाठी ते प्राथमिक ओळख म्हणून वापरले जाणार आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक व्यवहारांमध्ये ते महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे. शेतकऱ्यांसाठी सूचना. 1. लवकरात लवकर नोंदणी करा. शेतकरी ओळखपत्रासाठी त्वरित नोंदणी करणे महत्त्वाचे आहे. भविष्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी ते आवश्यक असणार आहे. 2. माहिती अद्ययावत ठेवा. नोंदणी केलेली माहिती अचूक असल्याची खात्री करा. कोणताही बदल झाल्यास त्याची नोंद वेळीच करा. 3. डिजिटल साक्षरता. डिजिटल व्यवहारांबद्दल माहिती घ्या. मोबाईल ॲप्स आणि ऑनलाईन सेवांचा वापर शिका. शेतकरी ओळखपत्र ही केवळ एक ओळख नाही, तर ती भारतीय शेतीच्या डिजिटलीकरणाची एक महत्त्वपूर्ण पायरी आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना अनेक सरकारी योजना आणि सेवांचा लाभ सहज मिळू शकेल. शिवाय शेतकऱ्यांच्या आर्थिक व्यवहारांमध्ये पारदर्शकता येईल आणि प्रशासकीय कामकाजात सुलभता येईल.
म्हणूनच प्रत्येक शेतकऱ्याने या संधीचा लाभ घेऊन आपले शेतकरी ओळखपत्र बनवून घेणे महत्त्वाचे आहे. सूचना: वरील माहिती आम्हाला सोशल मीडियाद्वारे मिळाली आहे. आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. कृपया बातमीची स्वतः खात्री करून घ्या.